पप्पा, ओबीसीचं राजकीय आरक्षण हे घटनात्मक आहे का?
हा बेटा. ओके. तू जो प्रश्न विचारलास बेटा की आता कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी यांच्या ज्या नोंदी आढळल्या आणि ते जर ओबीसी मध्ये हे आले तर ओबीसीचं राजकीय आरक्षण आहे हे आरक्षण ते घेतील आणि बाकीचे जे छोटे छोटे ओबीसी आहेत, मायनर मायक्रो ओबीसी ज्यांना म्हणतो आपण, ते राजकारणापासून वंचित राहतील असा एक आरोप या ओबीसीच्या काही नेत्यांकडून केला जातो. परंतु एक लक्षात घे बेटा, तुझा जो प्रश्न आहे की ओबीसीचं राजकीय आरक्षण हे घटनात्मक आहे का, याला न्यायालयाने दिलेलं उत्तर तुला सांगतो की SC STचं जे आरक्षण आहे कलम 334 अन्वये मिळालेलं भारतीय राज्यघटनेच्या, तर हे SC ST प्रवर्गाचं आरक्षण घटनात्मक आहे आणि ओबीसीचे आरक्षण राज्याच्या विधिमंडळाने दिलेले वैधानिक आरक्षण आहे. वैधानिक म्हणजे राज्याच्या कायदेमंडळाने दिला, सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं होतं. आता एक गोष्ट लक्षात घे तू की हे जे ओबीसीचं जे राजकीय आरक्षण आहे, 1 मे 1962 ला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिला आणि ओबीसींना आरक्षण मिळावं म्हणून एक कायदा राज्य सरकारने केला आणि 1961 चा हा कायदा लागू झाला. जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद आणि ग्राम पातळीवर ग्रामपंचायत वगैरे, म्हणजे पंचायत राज संकल्पनेतून त्रिस्तरीय आरक्षण हे ओबीसी प्रवर्गाला मिळालं आणि महाराष्ट्रामध्ये राजकीय आरक्षण देणारं ओबीसींना हे 9वे राज्य म्हणून ओळखले जाते. 1992 ला बेटा मंडल आयोग लागू झाला. 1994 मध्ये 1961च्या कायद्यात दुरुस्ती करण्यात आली आणि कलम 12(2)(c) या अन्वये ओबीसींना 27% राजकीय आरक्षण दिलं गेलं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हा कायदा लागू झाला. आता विषय असा आहे बेटा की जेव्हा हे प्रकरण तू मागे बातमी वाचली असशील की सर्वोच्च न्यायालयाने वाशिम, भंडारा, अकोला, नागपूर, गोंदिया या जिल्हा परिषदांचं स्थानिक स्वराज्यांमधलं आरक्षण जे आहे राजकीय ओबीसींचं ते 50%च्या वर गेलं म्हणून हे आरक्षण रद्द करण्यात आलं. 4 मार्च 2021 ला याच्या संदर्भात अंतिम निर्णय दिला सर्वोच्च न्यायालयाने. हाच निर्णय याच्यानंतर मग राज्य सरकार जे ते सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा 29 मे 2021 रोजी जो निर्णय आधीचा होता तो कायम ठेवला. एक गोष्ट लक्षात घेऊ की राजकारण हे तीन प्रकारचं आहे. एक राजकारण जे शैक्षणिक आहे, नोकऱ्यांमधलं राजकारण आहे, तिसरं राजकीय आरक्षण आहे. राजकीय आरक्षणासाठी 10 वर्षाची मर्यादा ठेवण्यात आलेली होती, हे मी तुला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. परंतु शैक्षणिक आणि नोकऱ्यांमधलं जे आरक्षण आहे हे आरक्षणाला मात्र मर्यादा नाही. म्हणून ओबीसीचं जे राजकीय आरक्षण आहे ते काही परमनंट आरक्षण नाहीये बेटा. लक्षात आलं तुझ्या?